नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकीने अतिशय प्रेमाने ऋषिकेशसाठी पुरणपोळी बनवलेली असते. तेवढ्यात आता लगेच जानकी ऑफिसमध्ये ऋषिकेशला फोन करते आणि म्हणते, आज लवकर घरी या बरं का, मी तुमच्यासाठी खूप खास अशी पुरणपोळी बनवली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो का, म्हणजे आज खूपच प्रेम होती चाललंय, मग मी का थांबू इथे, मी लवकरच येईल. तेव्हा जानकी बोलते, झालं का सुरू तुमचं, फक्त लवकर घरी या म्हटले ना मी. तेव्हा आता लगेच ती फोन बंद करते. तर आता जानकी किचन बाहेर जाताच मोठी आजी तिथे येतात आणि म्हणतात, वा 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 वा, काय सुंदर असा पुरणपोळ्यांचा वास घमघमाटच सुटलाय ना. तर आता मंगल बोलते, जानकी वहिनीने ना ऋषिकेश दादांसाठी खास पुरणपोळी बनवली. तेव्हा लगेच मोठी आजी तिच्यावरती ओरडतात आणि जा बाहेर झाडांना पाणी घाल असे सांगतात. मग आता मंगल जाताच लगेच मोठी आजी पोळ्यांचा डबा उघडून बघत असते. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि ढसाढस पाणी पित असतो. तर मोठी आजी बोलतात, अरे एवढं ढसाढस पाणी नाही प्यायचं बाबा, बसून प्यायचं. तेव्हा सारंग बोलतो, हो गं बाई, मला सगळं माहिती आहे, पण आज ना मला खूप काम आहे, मला वाशीला धान्याचा ट्रक घेऊन जायचं आहे ना. तेव्हा लगेच आता आजी त्याला भडकवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, हो का, तू इकडे उन्हात मरमर काम करतो आणि तुझा तो ऋषिकेश दादा तिथे ए सीची हवा घेत बसतो. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अगं आजी असं नाही आहे, ऑफिसमध्ये ऋषिकेश दादाला खूप काम असतं ना, परत चल चल मी जातो. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही नाही पुरणपोळी खाऊन जा, थांब थांब. लगेच ऋषिकेश ला मी सांगितलंय मी निघालोय म्हणून, मला जायचंय अगं आजी, मला नाही जेवायचं, असे सारंग म्हणत असतो. तेव्हा मोठी आजी बोलते, अरे मग डबा घेऊन जा. मग आता ती लगेच सारंगसाठी एका डब्यात पोळ्या भरते. सारंग लगेच त्या पुरणपोळीचा वास घेत असतो, म्हणतो वाव, खरंच जानकी वहिनीच्या हातच्या पुरणपोळ्या ना खूपच छान. तर आता मोठी आजी लगेच दुसऱ्या डब्यात संपूर्ण पोळ्या भरते आणि म्हणते, जाता जाता शर्वरीला द्या, श्रीकांतला पण खूप आवडतात. तर आता लगेच सारंग म्हणतो, हो हो देईल मी, पण घरात आहे ना शिल्लक. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, हो हो हो, जानकीने भरपूर पुरणपोळ्या केल्या. आता मोठी आजी पूर्ण पुरणपोळ्या सारंगकडे देऊन टाकते. आता सारंग गेल्यानंतर ती लगेच मनाशीच म्हणते, आता खा ऋषिकेश पुरणपोळ्या तुला खायच्या आहे ना. तर आता सौमित्रच्या ऑफिसमध्ये तो आणि त्याची मैत्रीण का दोघे मिळून आता जानकी वहिनीला पत्र लिहित असतात. त्या पत्रातून त्याचं अवंतिकावर किती प्रेम आहे हे सगळं तो लिहित असतो. तेव्हा अवंतिका बोलते, अरे हे सगळं पत्र वगैरे लिहिण्याची काय गरज आहे, सरळ सरळ सांगून टाक ना. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अगं कशा तरी पद्धतीने वहिनीला कळणार तर आहे ना, एकदा का वहिनीला समजलं की बघ मग आपलं लग्न फायनल होणार, कारण माझे बाबा खूप डेंजर आहे, त्यामुळे हे सगळं करावं लागते. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, अरे सरळ सरळ टा सांगून टाक ना, किती मागच्या जमान्यात जातो पत्र वगैरे. आणि हो, मुलांचं प्रेमच हवं असतं ना प्रत्येक आईवडिलांना, आनंद प्रेम, दुसरं काय हवं आहे मग. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अगं प्रत्येक घरात तसं नसतं, सगळेच बाबा तुझ्या डॅडसारखे नसतात, तेवढ्यात आता लगेच तिचे व बाबा तिथे येतात. आता त्या दोघांना एवढं जवळ बघून लगेच तिचे बाबा बोलतात, काय चालू आहे, माझाच विषय चालू आहे ना? तेव्हा सौमित्र बोलतो, हो हो, मी सांगत होतो की तुझे डॅड खरंच खूप टॅलेंटेड आहे, एवढ्या कमी वेळात त्यांनी मला एवढी मोठी केस दिली. तेव्हा लगेच ते बोलतात, हो आता या केसची सनद तुलाच मिळणार आहे. तर आता सौमित्र खुश होतो. तर आता ते दोघेही एकमेकांजवळ येऊन फाईल बघत असतात. तेव्हा लगेच अवंतिकेचे वडील मनाशीच म्हणतात, एवढं माझा वाहवा का करतोय हा, नेमकं काय चालू आहे या दोघांचं. त्यानंतर इकडे ऋषिकेश घरी आलेला असतो. तर आता ती त्याच्यासाठी ताट बनवत असते. ती आता मंगलला गरम गरम भजे काढायला लागते आणि ती स्वतः पुरणपोळ्याचा डबा उघडून बघते तर त्यात काही पुरणपोळ्या नसतात. तेव्हा ती मंगलला म्हणते, मंगलताई आपण यातच ठेवल्या होत्या ना पोळ्या? तेव्हा लगेच मंगलला आठवते की मोठी आजी पोळ्याच्या डब्याजवळ आली होती. तेव्हा मंगल लगेच बोलते, जानकी वहिनी मोठी आजी आली होती पुरणपोळ्याच्या डब्याजवळ. तेव्हा आता मोठी आजी तिथे येतात. तर लगेच जानकी विचारते, आजी यातल्या पोळ्या तुम्ही ठेवल्यात का कुठे? तेव्हा लगेच आता मोठी आजी म्हणते, नाही, मी तर सारंगला डबा भरून दिला आणि शर्वरी आणि श्रीकांतला पण खूप आवडतात ना, मग त्यांना डबा भरून दिला. तेवढ्यात आता ऋषिकेश टेबलवरती येऊन बसतो आणि मग तो जानकी आण पटकन आण पुरणपोळ्या. आता मात्र जानकीला खूपच वाईट वाटलेलं असतं, तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा लगेच ऋषिकेश तिच्याकडे बघत असतो आणि म्हणतो, काय झालंय? तेव्हा लगेच मोठी आजी ऋषिकेश जवळ येते आणि म्हणते, अरे बापरे, मला काय माहिती, मला वाटलं हिने तुझ्यासाठी पुरणपोळ्या काढून ठेवल्या असेल, मी ना सारंगला डबा भरून दिला आणि सारंगजवळ शर्वरी आणि श्रीकांतला पण दिला, ती पण आपलीच माणसं आहे ना, मग हिने थोड्याच केल्या, मी काय करू त्याला, मला वाटलं हिने भरपूर केल्या असतील. तर आता लगेच जानकी खूपच दुःखी झालेली असते. तेव्हा ऋषिकेश लगेच म्हणतो, जाऊ दे मोठी आजी, सारंगने काय खाल्ल्या आणि मी काय खाल्ल्या त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या. तेवढ्यात आता लगेच सुमित्रा तिथे येते आणि मग ते काय झालंय? लगेच ऋषिकेश म्हणतो, काही नाही गाई. तर लगेच मोठी आजी बोलते, अगं मला काय माहिती हिने ऋषिकेशसाठी पुरणपोळ्या काढून नाही ठेवल्या, मी दिल्या सारंगजवळ, शर्वरी आणि श्रीकांतला पण. तर आता लगेच सुमित्रा बोलते, अगं पण तिने एवढ्या प्रेमाने केल्या होत्या ना ऋषिकेशसाठी, तुला माहिती होतं ना, मग तू तिला एक शब्दाने विचारायचं ना, ती घरातच होती ना. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, काय विचारणार, ती मला खडे बोल सोडायला लागली, जाब विचारायला लागली तुझी सून मला. तेव्हा लगेच जानकी बोलते, मोठी आजी मी कुठे काय बोलले तुम्हाला, काहीच बोलले नाही, फक्त विचारलं पुरणपोळ्या तुम्ही दुसरीकडे ठेवल्या का. तर आता मोठी आजी लगेच नाटक करत म्हणत असते, नाही नाही, या घरात ना मला कोणी पण बोलायला लागलंय आता. ऋषिकेश लगेच सुमित्राला म्हणजे त्याच्या आईला तिथे खुर्चीवरती बसवतो आणि म्हणतो, आई तू टेन्शन घेऊ नको, सारंगने काय खाल्ल्या आणि मी काय खाल्ल्या पोचल्या आणि जानकी माझ्यासाठी दुसऱ्या बनवेलच. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे आज तिने खूप प्रेमाने खास तुझ्यासाठी या बनवल्या होत्या आणि हो ती दरवेळेस जे काही बनवते ना अगदी प्रेमाने बनवते, कुणासाठी पण काहीही बनवायचं असो, मग तिच्या प्रेमाची आपण जाण ठेवायला नको का, मग असं का केलं मोठी आजीने? तर लगेच ऋषिकेश आता जानकीजवळ येतो आणि म्हणतो, जानकी जाऊ दे, तू दुसऱ्या वेळेस मला छान अशा पुरणपोळ्या कर, तू मला परत करशीलच ना. आता मात्र जानकीला वाईट वाटतं, ती लगेच रूममध्ये धावतच जाते. तिच्या पाठोपाठ ऋषिकेशही रूममध्ये जातो. तेव्हा सुमित्रा लगेच मोठ्या आजीला बोलते, तू हे मुद्दाम करतेस ना? का केलं असेल बरं? का विचारलं नाही ऋषिकेशला पुरणपोळ्या ठेवल्या की नाही? तेव्हा मोठी आजी म्हणते, परत नाही करणार असं, मी ना पुरणपोळ्याच्या डब्याला हातच नाही लावणार. आता सुमित्राही तिथून जाते. तेव्हा मोठी आजी बोलते, बरं झालं याला पुरणपोळ्या ठेवल्याच नाही, लई सावत्र सुनेचा आणि लेकाचा पुळका आहे ना हिला. नंतर इकडे आता सौमित्र ऑफिसमधून निघालेला असतो. तेव्हा त्याने त्याची मैत्रीण अवंतिका म्हणत असते, आज चिठ्ठी दे बरं का. तर आता लगेच काम झाल्यानंतर तो फाईल वगैरे घेऊन निघालेला असतो, पण मात्र त्यांनी ती लिहिलेली चिठ्ठी तिथेच टेबलवरती राहिलेली असते. तर इकडे आता सारंग हा धान्याचा ट्रक घेऊन रस्त्याने चाललेलाच असतो. तर तो गाडीत आता जानकी वहिनीच्या हातच्या पुरणपोळ्या खात असतो. तेव्हा तो ड्रायव्हरला बोलतो, खा ना खा, जानकी वहिनीच्या पुरणपोळ्या खायला पण नशीब लागतं रे बाबा, असे म्हणून तो स्वतः त्याच्या तोंडात भरवत असतो. तेवढ्यात आता गाडीच्या टायरला खिळा टोचतो आणि गाडी पंक्चर होते. आता दोघेही खाली उतरून बघतात नेमकं काय झालंय. तर समोर सर्वत्र खिळे पडलेले असतात. तेव्हा सारंग बोलतो, हे सगळं कसं झालं? तर अचानक लगेच पाठीमागून बरीचशी माणसं येतात आणि त्या दोघांनाही पकडतात आणि गाडीवरती रॉकेल टाकू लागतात. तेव्हा सारंग म्हणत असतो, अरे काय करताय तुम्ही, असं काही करू नका, आमची सहा महिन्याची मेहनत व्हायला जाईल, असं करू नका. तर ती माणसे काही ऐकायला तयार नसतात. ती आता त्या दोघांनाही पकडून ठेवतात आणि गाडीला आग लावतात. आता मात्र सारंग रडू लागतो. तर सारंग लगेच ओळखतो ही सयाजीरावची माणसे आहेत. तेव्हा सारंग बोलतो, तुम्ही सयाजीरावची माणसं आहात ना, सोडणार नाही तुम्हाला एकेकाला. आता लगेच एक माणूस सारंगच्या डोक्यात काठी मारतो. तर सारंग खाली पडतो आणि रडत असतो. तर आता सर्व माणसे निघून जातात. त्यानंतर इकडे आता जानकी रूममध्ये असते, तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा ऋषिकेश येतो आणि तिची समजूत काढत असतो. तेव्हा लगेच जानकी म्हणत असते, मोठ्या आजी असं का करतात, मी खूप प्रेमाने तुमच्यासाठी पुरणपोळी बनवली होती, मला ना कधी कधी वाटतं या मोठ्या आजी तुमच्या आजी नाहीच आहे. ऋषिकेश बोलतो, अगं नाही, म्हातारी झाली ती, थोडं थोडं वागते तसं, पण असं नाही म्हणायचं, सोडून द्यायचं. तेव्हा जानकी बोलते, मी दरवेळेस तेच करते, दरवेळेस सोडून देते, पण आज मी खूप प्रेमाने बनवल्या होत्या पुरणपोळ्या. त्या ऋषिकेश जानकीची समजूत काढत असतो आणि म्हणतो, तू पुन्हा बनव माझ्यासाठी प्रेमाने, हा हो की नाही, असे म्हणून आता जानकी लगेच ऋषिकेशला मिठी मारते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आता सारंगने ऋषिकेशला फोन केलेला असतो आणि तो म्हणत असतो, सयाजीरावच्या माणसांनी आपल्या धान्याच्या ट्रकला आग लावली. सर्वांना धक्काच बसतो. तर आता ऋषिकेशला खूपच राग येतो. तेव्हा नाना बोलतात, या सयाजीरावला ना सोडायचंच नाही. तर लगेच आता सौमित्रही ऑफिसमधून घरी आलेला असतो. तेव्हा आता सौमित्र आणि ऋषिकेश दोघेही सयाजीरावच्या घरी येतात. तर ऐश्वर्या तिथेच बाहेर गाडीत बसलेली असते. तेवढ्यात आता सौमित्र बघताच ती म्हणते, वाव, खूप छान मुलगा आहे. तिला आता बघता क्षणी सौमित्र आवडलेला असतो. तर इकडे आता सयाजीचा माणूस लगेच त्याला जाऊन सांगतो, रणदिवेची पोरं आलेत बाहेर. आता मात्र इथे काय तमाशा होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.